CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त देशिंग येथे गुणवत्ता शोध परीक्षा उत्साहात संपन्न. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त श्री महालक्ष्मी हायस्कूल देशिंग येथे गुणवत्ता शोध परीक्षा पार पडल्या. आंबेडकर जयंती नाचून नाही तर वाचून साजरी झाली पाहिजे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून देशिंग येथे कार्यरत असणाऱ्या तलाठी IPS Dhumade madam यांच्या संकल्पनेतून या परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेमध्ये 5वी ते 7वी लहान गट व 8वी ते 10वी मोठा गट या प्रकारे गट करण्यात आले होते. प्रत्येक गटामधून 3 विजेते व प्रत्येक विजेत्यास रोख रक्कम, शील्ड, प्रमाणपत्र देण्यात येणार आहे व सहभागी प्रत्येक विद्यार्थ्यास प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सदर बक्षिसांचे वाटप हे 14 एप्रिल रोजी पंचशील नगर येथे करण्यात येणार आहे. सदर परीक्षेस देशिंग पंचक्रोशीतील उत्स्फूर्तपणे 275 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेस वंदन करून परीक्षेची सुरुवात करण्यात आली. यावेळी सरपंच प्रवीण पवार, अण्णा कोळेकर, संदीप माने सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेखा कांबळे मॅडम व प्रास्ताविक हायस्कूलचे मुख्याध्यापक सतीश भोसले सर यांनी केले. आभार PB Londhe sir यांनी मानले. यावेळी मंडळामार्फत IPS Dhumade madam यांचा सत्कार घेण्यात आला. यावेळी उपसरपंच राजू पाटील, ग्रामपंचायत सदस्य सौरभ माने, राहुल चंदनशिवे, रावसाहेब सदामते, मनोज सदामते, पांडुरंग माने, तानाजी चंदनशिवे तसेच झुंजार मंडळ संयुक्त न्यू भीम शक्ती प्रतिष्ठान देशिंगचे कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.